नमस्कार, मी नानासाहेब वाघमारे, सरकोली. हा व्हिडिओ काढण्याचे कारण म्हणजे गेल्या पाच महिन्यापासून मला बारामतीचे शुकर शेख यांनी फोन केला होता की सर, औषध अमृत ज्यूस चांगला आल्या आहे आणि तुम्ही घ्या. मग मी सरांना बोललो, लई कंपन्या केल्या म्हणलं, आता कुठं तर कामात जाऊन पोट भरतोय, माई मला करू द्या. पण नाही सर म्हणले, अशी एक बॉटल औषध आले की आपल्याला आता ह्यातून <clears throat> चांगल्या लोकांपर्यंत आपण चांगल्या लोकांना आजारी नीट करू शकतो.
लवकर येते.
मग बोललो, मग त्याने मी म्हणलो कुठल्या कुठल्या आजारावर चालते? ते म्हणले शुगर असेल, बी पी असेल, तुमचं मूळव्याध असेल, मणका गॅप असेल, लेडीज प्रॉ <clears throat> लेडीजचं प्रॉब्लेम असतील, सगळ्यावरती चालते, एकच औषध चालते. मग सरांना बोललो, म्हणलं मग जी काय श्वसना त्रास आहे त्यावर चालते का? बिंदास वापरा म्हणला, चालते सर. मग मी काय केलं, माझ्या मिसेसलाच श्वसना त्रास होता, त्यामुळे मी एक बॉटल मागवली. सर म्हणलं तुम्ही प्रेस करताय, मला एक बॉटल द्या. मग मी आणली ती आणि मग दहाव्या दिवशी मग माझ्या मिसेसला फरक चांगला पडला. का तर ती चार दोन दिवस संध्याकाळी झोपली का ज दचकून उठाय, का तर श्वास व्यवस्थित चालत नव्हता, तो बंद पडलेला होता आणि बंद पडला का ती उठ दचकून उठायची. त्यामुळं रिझल्ट मला भारी वाटला. म्हणलं का तर औषधात खरंच दम आहे. मग मी मग माझ्या बहिणीला औषध दिलं, तिला थोडा चालण्याचा त्रास आणि गुडघेदुखी ताप होता, त्यामुळं मी एक बॉटल मागवली. गेल्या दोन महिन्या दोन महिन्याखाली मागवली होती. आतापर्यंत तिनं मेडिकलमध्ये एकसुद्धा गोळी खाल्ली नाही. त्यामुळं मला विश्वास पटला आणि मी काय केलं, ही माहिती फक्त आमचे माझे मित्र समाधान भोसले म्हणून आहेत, मग त्यांना म्हणलं बा औषध चांगलं आहे आणि आपण काम करूया, का तर आम्ही दोघांनी आतापर्यंत प्रत्येक कंपनीत काम केले, त्यामुळं काम करूया. आणि मग त्यांनी सिद्धेश्वर भोसले साहेब त्यांना पॅरेज झाला होता, हाताची बोटे वाकडी झाली होती, त्यामुळे त्यामुळे त्यांना दिले आणि त्यांनी लगेच त्यांना सांगितलं की तिने लगेच पैसे दिले. आणि त्या त्याचबरोबर ते समाधान भोसले त्यांना शुगर होती, त्यांनी पण त्यासोबत घेतलं आणि मग त्यांना दहाव्या दिवशी रिझल्ट चांगला आला. दोघांनी सांगितले, सुधाबाई म्हणजे फरक चांगला आहे, बोटं जरा वळागली. आणि मग समाधान भोसल्यांची शुगर औषध घ्यायच्या अगोदर दोनशे ब्याऐंशी होती आणि दहा दिवसानंतर चेक केली तर दोनशे बत्तीस आली. आणि मी आता एक तासापूर्वीच भेटलो त्यांना, तर ती नाना मला मी ह्याच्या अगोदर एक दहा दिवसानंतर चेक केली, ती एक एकशे सत्याऐंशी आली मला. मग रिझल्ट चांगला आहे, मग चांगला आहे म्हणलं, काय अडचण नाही. मग माझे मत काय आहे की अमृत ज्यूस खरंच चांगला आहे, प्रत्येकाने वापरलं पाहिजे. आणि जो काय कुठला पण बी पी शुगर असू द्या, मणक्यामध्ये गॅप असू द्या किंवा मुळव्याध असू द्या किंवा पित्ता आजार असू द्या, तो एका बॉटलमध्ये पन्नास टक्के कवर होते. आपल्याला कमीत कमी तीन तीन महिने तीन बॉटलचा कोर्स करायचा आहे. एकदा नीट झालं म्हणून काय लगेच बंद करायची नाही. पुन्हा कायमस्वरूपी जर गोळी खाय नसेल तर तीन बॉटल जर तुम्ही प्याला तर तुम्हाला कुठलाच आजार येऊ शकत नाही. यामध्ये ह्या अमृत ज्यूसमध्ये ताकद आहे आणि मी आत्तापर्यंत दहा ते पंधरा लोकांपर्यंत हे ह्या औषध दिलेलं आहे. मग कुणाला मुळव्याध असेल, कुणाला पॅरलेस झालेला असेल, कुणाला शुगर असेल. आतापर्यंत मी प्रत्येक आता कालच मुंबईला मी दोन दोन बॉटल पाठवल्या. तो रिझल्ट आपल्या थोड्या दिवसात समजेल. आणि मी फॉलोअप पण घेतो लोकांची की तुम्ही औषध वेळेवर घेताय का. आणि ह्याचं पथ्य फक्त एकच आहे, पथ्य दुस फक्त दुधाच्या चहा सकाळी प्यायचा नाही, बाकीचं तुम्ही काही करू शकता. त्यामुळे औषध खरंच चांगलं आहे आणि प्रत्येकानं घ्या अशी माझी विनंती आहे. नमस्कार.